कधी विचार केला आहे का आपण शिकलेला इतिहास चुकीचा असू शकतो? जर मी तुम्हाला सांगितलं की इजिप्तच्या पिरॅमिड्सच्या सात हजार वर्ष आधी मंदिर होतं आणि तीही एका मुस्लिम देशात. हो, तुर्कस्तानच्या वाळवंटात लपलेलं आहे एक असं रहस्य जे संपूर्ण मानव इतिहासावर प्रश्नचिन्ह उभं करतं. या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया की हे ठिकाण नेमकं कोणतं आहे, ते कोणी बांधलं आणि का ते मातीखाली पुरलं गेलं. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये अमेरिकन आणि तुर्की पुरातत्वज्ञांना तुर्कस्तानच्या Gobekli Tepe नावाच्या डोंगरावर एक दगडांचा ढीग सापडला. तेव्हा कुणालाच माहिती नव्हतं की त्या ढिगाखाली मानवजातीचं सर्वात जुनं मंदिर लपलेलं असू शकतं. पण एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जर्मनीचे प्रसिद्ध पुरातत्वज्ञ पुरातत्वशास्त्रज्ञ क्लॉस श्मिट यांनी खणकाम सुरू केलं आणि त्यांना सापडलं असं काही जे पाहून संपूर्ण जग हादरलं. मातीखाली लपलेले विशाल टी आकाराचे दोनशे दगडी खांब, ज्यावर प्राण्यांची कोरीव चित्र होती, सिंह, साप, गिधाड आणि बैलांची. हे मंदिर साधारण दोन बारा हजार वर्ष जुने असल्याचे वैज्ञानिक पुरावे सांगतात. हे मंदिर बनवणारे लोक शिकारी संग्राहक होते, म्हणजे त्यांना शेती कशी करायची हे देखील माहिती नव्हतं. पण मग त्यांनी इतकं प्रचंड आणि सुंदर मंदिर बांधलं तरी कसं, असा प्रश्न निर्माण होतो. हे तर आधुनिक साधनांशिवाय शक्यच नव्हतं. पण काही संशोधक म्हणतात हे देवासाठीचं पहिलं मंदिर होतं, म्हणजेच इथूनच धर्माची सुरुवात झाली. पण काही जण म्हणतात हे परग्रहवासियांशी संपर्काचं ठिकाण होतं. खरं काय हे आजही रहस्यमय आहे. आश्चर्य म्हणजे या मंदिरात मानवी वस्तीचे कोणतेही पुरावे सापडले नाहीत, म्हणजे इथे लोक राहत नव्हते. फक्त पूजा किंवा विधी करायला ते तिथे बहुतेक येत असावेत बहुधा. आणखी एक गूढ गोष्ट म्हणजे हे ठिकाण जाणून बुजून पुरलं गेलं. हो, स्वतः लोकांनी ते मंदिर मातीने झाकलं, कदाचित एखाद्या धार्मिक कारणामुळे किंवा आपत्ती टाळण्यासाठी. पण त्यांनी असं का केलं असेल याचं उत्तर अजून कुणालाही सापडलेलं नाही. आज वैज्ञानिक म्हणतात की जर गोबेकली टेपेचं रहस्य पूर्णपणे उकललं तर मानवजातीचा इतिहास पुन्हा लिहावा लागेल. आता प्रश्न असा की Gobekli Tepe हे मंदिर बांधणारे लोक कोण होते, त्यांचं पुढं काय झालं आणि अजून किती असं इतिहास आपल्याला माहीतच नाही. तू तुम्ही काय सम म्हणता, हे देवाचं घर होतं की परग्रहवासियांचं? तुमचं मत खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अजून अशाच रहस्यमय गोष्टी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.